हे बघा, आज अनन्याचा बर्थडे आहे, तर घरच्या घरीच आम्ही थोडंफार डेकोरेशन करत आहे. हे बघा, असं केलं, बाकीचं सजावट बाकी आहे. काय अर्धीच आहे, अर्धी बाकी आहे. हे काय साऱ्या घराने बोलून आहेत, उगे तसेच पडेल आहेत.
हे बघा, आता मी माझे फ्रॉक दाखवणार आहे.
हे बघा, अनन्या केक कापायसाठी खूप खूप म्हणजे लगे अशी
आता माझा बघा, माझा घागरा,
उत्सव <laughs> सारखी आहे.
घागरा बघा माझा, आता दाखवून तुम्हाला.
आणि बघा अनन्याचा ड्रेस, अनन्याचा ड्रेस कसा वाटला बघा तुम्हाला.
हे बघा,
अनन्याचा ड्रेस आणि अनन्याचं डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.
ते सांगा. हे बघा,
हे बघा अनन्या मोठी होय.
हे बघा, हे त्याच्यावरला घागरा किती मोठा आहे, त्याच्यावरली ओढणी
हा, हे बघा घागरा, हे तिच्यावर ओढणी आणि हे बघा घागरा घेतला.
आणि हे ब्लाऊज. हे बघा, ब्लाऊज किती सुंदर आहे.
हे बघा ब्लाऊज किती सुंदर आहे. हे आमचा दादू.
आणि बघा, अजून घागरा पण दाखवायचा बाकी. घागरा तर खूपच खूप छान आहे. तो घागरा तर त्याच्यापेक्षा तो खूपच आवडला, इतका भारी.
घागरा तर खूपच छान, खूप आवडला ना.
हा, ओढणी पण बघा किती छान.
हे बघा ओढणी पण बघा किती छान आहे. म्हणजे कपडे घालायसाठी तर खूप एक्सायटेड होईल आहे ती.
मग माझ्या बर्थडेच्या टायमाला तुम्हाला घालून दाखवीन. लाईक करा, सबस्क्राईब करा,
हां, कसा वाटला अनन्याचा ड्रेस ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
ते नक्कीच नक्कीच कमेंट करा, नक्कीच.